झोपेत असलेल्या पत्नीच्या डोक्यात पतीनं हातोडा मारल्यानं ती गंभीर जखमी झाली. पत्नीच्या आरडाओरड्यानंतर शेजारील नागरिकांनी अडतीस वर्षीय सागर कोळवणकर याला पकडून ठेवलं आणि चौतीस वर्षीय जखमी मनीषा कोळवणकर यांना Kolhapur आतील सी पी आरमध्ये उपचारासाठी दाखल केलं. सोमवारी मध्यरात्री पुलाची शिरोलीतील कोरगावकर कॉलनीत ही घटना घडली. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथल्या कोरगावकर कॉलनीमध्ये दिलीप पवार यांचं घर आहे. त्यांच्या घरामध्ये गेल्या नऊ वर्षांपासून भुदरगड तालुक्यातील सोळशेवाडीपैकी न्हाव्याची वाडी इथला सागर गोपाळ कोळवणकर हा पत्नी मनीषासह भाड्यानं राहतो. शिरोली एम I D सीतील एका कंपनीत तो नोकरीला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. गेल्या सहा महिन्यांपासून सागरचं मानसिक संतुलन बिघडल्याचं सांगितलं जात होतं. सोमवारी रात्री बाराच्या दरम्यान पत्नी मनीषा झोपलेली असताना सागरनं तिच्या डोक्यात लोखंडी हातोड्यानं घाव घातला. त्यामुळं तिनं जोरात आरडाओरडा केला. परिसरातील नागरिक तात्काळ घटनास्थळी जमले. मनीषा रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. सागरला नागरिकांनी पकडून ठेवलं आणि शिरोली एम I D C पोलिसांना माहिती दिली. मात्र तब्बल एक तासानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी मनीषाला उपचारासाठी सी पी आरमध्ये पाठवलं, पण मानसिक तणावात असलेल्या सागरला ताब्यात घेण्यास पोलिसांनी टाळाटाळ केल्यानंतर ग्रामस्थांनीच त्याला पकडून रुग्णवाहिकेतून C P R police चौकीमधील पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्यालाही उपचारासाठी त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं, पण सकाळी सी पी आरमधून पळून जाऊन त्यानं पंचगंगा नदीत उडी मारल्याची चर्चा शिरोली परिसरात आहे. पोलिसांकडून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही. मनीषा यांना मारहाण झाल्याची तक्रार आज सायंकाळी उशिरा दाखल करण्यात आली आहे.